पारशिवनी तालुक्यातील सोनेगावमध्ये गेली 3 वर्ष सुरू असलेल्या एका गंभीर समस्येवर अखेर एका दिवसात तोडगा निघाला आहे. गावातल्या काही दबंग लोकांनी चक्क रस्त्यावर गुरांचे शेण टाकून गावकऱ्यांचं जीवन नरकासमान केलं होतं. या शेणामुळे होणाऱ्या दुर्गंधी, डास आणि अस्वच्छतेने गावकरी हैराण झाले होते. 3 वर्षे ग्रामपंचायत आणि संबंधित अधिकारी झोपले होते का, असा सवाल आता गावकरी विचारत आहेत.
पारशिवनी तालुक्यातील सोनेगाव गेल्या 3 वर्षांपासून हे गाव अस्वच्छतेच्या विळख्यात अडकले होते. गावातील काही दबंग लोकांनी थेट रस्त्याच्या कडेला गुरे बांधून त्यांचे शेण नागरिकांच्या घरासमोर टाकण्याचा प्रकार सुरू केला. या शेणाच्या ढिगाऱ्यामुळे सर्वत्र घाण पसरली, असह्य दुर्गंधी सुटली आणि डासांचा प्रादुर्भाव इतका वाढला की गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले. पंकज आमले यांच्यासह अनेक कुटुंबांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत आणि पंचायत समितीने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. यामुळे गावकरी संतापले होते. पाऊस पडला की ही परिस्थिती आणखीनच गंभीर व्हायची. शेण पाण्यात मिसळून नाल्या तुंबायच्या आणि संपूर्ण गावात दुर्गंधी पसरत होती. अखेर पंकज आमले यांनी थेट खंड विकास अधिकारी सुभाष जाधव यांच्याकडे लेखी तक्रार केली आणि एक स्पष्ट इशारा दिलाय.
पंकज आमले राहणार गुंडरी सोनेगाव इथला रहिवासी असून 2023पासून सारखी तक्रार करत आहे. माझ्या घराजवळ गंगाधर विठोबाजी ठाकरे यांचा शेणाचा उखंडा कालच्या तारखेपर्यंत होता. माझी तक्रार होती. काल त्यांनी अधिकारी पाठवून तो उखंडा हटवला. नेमका माझ्या घराजवळचा उखंडा हटवल्याने चालणार नाही. संपूर्ण गावचा मुख्य भाग आणि आतमध्ये पूर्ण गावामध्ये शेणाची ही जी स्थिती आहे हे पूर्ण गावाला लागू आहे. तरी माझ्याच घराजवळचा उखंडा हटवल्याने होणार नाही. पूर्ण गावामध्ये हे स्वच्छतेची जी मोहीम आहे ही शासनाने त्याच्यावर चांगला पाठपुरावा करून पार पाडावी अशी माझी इच्छा आहे.
कारवाई झाली नाही तर हे शेण थेट पंचायत समितीच्या दारात टाकू हा इशारा मिळताच गेली 3 वर्ष झोपलेले प्रशासन एका दिवसात जागे झालेत. बीडीओ जाधव यांनी तात्काळ पंचायत समितीची टीम सोनेगावकडे पाठवली. सुरुवातीला दबंग लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासनाने कडक भूमिका घेतल्याने त्यांचा प्रतिकार थंडावला.
आणि सोनेगाव गावाची जी परिस्थिती खरंच वाईट होती. माननीय गटविकास सुभाष जाधव सर यांच्या निर्देशाने आम्ही तिथे कारवाई केली. यामध्ये आम्ही आरोग्यसेवक यांना बोलवलं. स्टार्टिंगला तिथे लिक्विड टाकून आम्ही सध्यापुरतं ते व्यवस्था करून घेतली आणि ग्रामपंचायतला सूचना दिल्या की जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर ह्या उकुंडा बाजूला उचलून कंपोस्ट पीटमध्ये शिफ्ट करावा आणि त्याला यानंतर असा उकुंडा जर त्यांनी घराकडे टाकला किंवा गावाजवळ टाकला तर त्याला कारवाईसाठी नोटीस द्यावी.
जेसीबीच्या मदतीने हे सर्व शेण उचलून गावाबाहेर फेकण्यात आले. नाल्यांमधील अडथळे दूर करण्याकरिता सिमेंट पाईप टाकण्याचे कामही तातडीने सुरू करण्यात आले आहे.
म्हणजे गावाच्या आतमध्ये जे उकंडे आहेत आम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस दिलेले आहेत. कालच आमची नोटीस त्यांच्याकडे पोहोचलेले आहे. त्यांना आम्ही 7 दिवसाचं वेळ दिलेला आहे. जर त्यांनी त्या 7 दिवसाच्या आतमध्ये नाही केलं ते तर आम्ही स्वतः FIR दर्ज करून आम्ही स्वतः ते पोलीसवाल्यांना बोलवून आम्ही स्वतःच आमच्याकडून JCB लावून आम्ही स्वतःच ते उचलणार आहोत.
या घटनेमुळे एक गोष्ट सिद्ध झाली आहे की जर प्रशासनाने ठरवलं तर मोठ्यात मोठी समस्याही एका दिवसात सुटू शकते. मग मागील 3 वर्ष या समस्येकडे दुर्लक्ष का करण्यात आलं? लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांना आणि कर्तव्य दोष करणाऱ्यांना कोण जबाबदार धरणार, हा प्रश्न आता गावकरी विचारित आहेत.
एका तक्रारीने आणि एका इशाऱ्याने गेली 3 वर्षे सुरू असलेल्या समस्येवर एका दिवसात तोडगा निघाला. पण यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. 3 वर्षे लोकांचे आरोग्य धोक्यात असताना अधिकारी काय करत होते? या निष्काळजीपणासाठी कोणाला तरी जबाबदार धरले जाईल का? गावकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळणे आवश्यक आहे.